Ganpati Bappa मंगल मूर्ती. धन्यवाद सर.
म्हणतास?
हा, वा वा वा.
बरं तर नमस्कार कोकणच्या या स्वर्गभूमीवर प्रेम करणाऱ्या माझ्या माय बाप रसिक प्रेक्षकांनो.
आपले खुर्चीच्यो पेटियो बांधून घेवा,
कारण गेल्या वर्षीच्या यशस्वी प्रयत्नानंतर पुन्हा एकदा आम्ही घेऊन आलोय
कोकणातला पहिला वहिला आणि कॉन्टेंट क्रिएटर्सच्या हक्काचा सोहळा, अर्थात
माननीय नामदार नितेशजी राणे साहेब प्रस्तुत कोकण सन्मान 2025 पर्व दुसरे, उत्सव कोकणचा,
कोकण सन्मान 2025 पर्व दुसरे, उत्सव कोकणचा,
कोकणातल्या क्रिएटरचा.
कोकणातल्या
नमस्कार नमस्कार. नमस्कार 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 मंडळीनो, काय म्हणताय, बरं आहे ना? वा वा वा, काय बरं वाटतंय तुम्हाला बघून. बरं आता झाला असा की या अंकिताचं लग्न होतं, तर थंयसर आम्ही गेलो. हा, तर तिकडे सेलिब्रिटी लोकांका बघा आणि आमच्या वाडीतल्या पोरांका चेव चढलो, कुळवली होती त्यांका आता कॉन्ट्रो काढून पिक्चर करूचो. पिक्चर अरे 10 लोकात 11 रुपये कॉन्ट्रो काढून आणि यांका आता कॉन्ट्रो काढून पिक्चर करतो. अरे काय पिक्चर पिक्चर झाली माझी वाक्य येवा आता. मालवणी माणूस तुमका सांगतोय, आमका ऑस्कर जरी गावलो ना तरी आमच्यातलो दशावतारी खाय जाणार नाही.
तात्यानू, आमका ना ऑस्कर नको, आमका ह्या वया कोकण सन्मान.
कोकण सन्मान वया. बरोबर आहे, बरोबर आहे. तुका पिक्चर मध्ये काम करूचा ना?
असा असा. हा हा.
ऑडिशन. बाबल्या, कोणा बाबल्या माई झालो. ए, काय करता अरे वाई जरा त्याका शूट कर.
शूट करू?
हा हा हा.
ए, काय? ए,
अरे मेल्या काय करतास?
तुम्ही म्हटलात ना शूट कर म्हणून.
माय देव. अरे मेल्या देव अक्कल वाटत ना काय केलंस काय? हा काय करतात? अरे शूट कर कॅमेरातून शूट कर त्यांका.
कॉमेडी
कॉमेडी केलंय मेल्या. तुझ्या कॉमेडी काय ना माझ्या बांगडा जरा कलमात पाठव. चार गोष्टी शिकवून असं पाठवते ती कमी परत. हा हसा नको, शूट कर.
बघा आता कसला कडक शूट करते.
बाप रे, वेगळोच वास इलो. मेल्या बापाशीचा सेल्फी काढतात काय करतात? अरे कॅमेरा उलटो हा, सरळ कर. तेरा ध्यान किधर है ये तेरा हीरो, तेरा ध्यान किधर है ये तेरा हीरो इधर है, ये तेरा हीरो इधर है.
<laughs> मी जा बोलतलोय ता मी करतलोय आणि जा मी नाही बोलतलोय ता मग पाठच नसतला. <laughs>
मेल्या ते वरून ढवणा कळलं ना, तू असा वरून ढवण केलास तर वरून खालून जाऊन टाकतो तो का
आणि किती सुजू मी.
बरोबर.
तात्या तुम्ही बोलतात.
हो तात्यानू, आज शूटिंगचा पहिलाच दिवस आमा, माका आशीर्वाद दिवा.
मेल्या एकटं दिलास नटी खया.
हो तात्यानू, तुमका नटी खेका वही हो त्यापेक्षा.
मेल्या नो तुमका काय दुसरा वाजू देणार नाही काय रे? हा ते दशाव मेले बाई तुझ्या आवशिक कळला ना तू हैसर येऊन असा काहीतरी डान्स करतास थायसून का तो फेकून मारतले तुका.
काय हो तात्यानू, आम्ही केवढा चांगला केला ना तरी तुम्ही आमची मापाच काढतास. का काय नाही, आमका साऊथचा डिरेक्टर व्हायो बोले तो बाहुबली.
हळू हळू दुपारचो बांगडो जिवंत होय पोटात.
ओ तात्यानू, ओ तात्या.
वयो वयो म्हणजे वयो. अरे देखा लय पैसे देऊक लागतले.
हा मग देऊया ना पैसे.
कोण बोलला? कोण बोलला? म्हणजे तू बोललास? एवढ्या वेळानंतर वाक्य घेतलास तू का ह्यात सुचला?
तात्या नु ता काय असा द्या, जर साऊथचो डायरेक्टर हाडूचो असा तर तेका पैसे देऊकच होय काय रे?
वय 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 वय. मेल्या बापाशीचा आयफोन विकून हाडणार काय पैसे?
त्यांच्याकडे काय सुरू आयफोन?
आयफोन नाही हा?
नाही
किडनी हा?
हा.
त्याकाच आम्ही आयफोन म्हणतो.
तात्या नु तुम्ही ना लई टेन्शन घेतास. आम्ही ना अंकिताच्या लग्नात पाकिट टापला.
अरे मेल्या आपल्या रुपयान काय काय होत ना?
अहो आपला पाकिट नाही हा,
काय
मग
ना डीपी दादांचा पाकिट हा.
हॅलो राजामौली.
तमिळ.
माका खाय तमिळ येता.
हेंका तरी कोणाक काय येता?
राजामौली, अरे अरे असंच खाई सर, नाही सर, ठीक आहे ते जाऊ दे, ये हाय सर.
कॅमेरामॅन असता, इंग्लिश असता, लकी कांबळीच्या खांद्यावरती जिमीची बसता. अय्यो रील्स मालवणी आहे. इंग्लिश बसता, इंग्लिश बसता, ठीक आहे, सगळं मस्त असता. येवा कोकण आपलोच असा.
हट. ए माका सांगा, माका सांगा, तुमच्यातल्या कोणाक साऊथ इंडियन भाषा येता का?
तात्यानू, माका येता.
तुका येता?
होय.
त्यांका सांग आपणाक त्यांच्या भाषेत पिक्चर करूचो हा कोकणात.
सर.
इंगवा.
सर, तर आम्हाला तुमच्या वांगडा पिक्चर करूचा असता तर आपण एकदम भारीवाला. जर तुम्ही आमच्या वांगडा पिक्चर केलास तर आमचा लय बला वाटता ना बघा.
आवशी खाव.
रावशी तो खोईचा. अरे काय या बांगड्याच्या सारात हे सांबार ओतल्यासारखा झाला या. अरे हिचा तमिळ पण मालवणी सारखाच हा.
ओ तात्यानू, करा. सर, तुम्ही आमच्या वांगडा करतलास ना पिक्चर?
ए पिडिंग लांब रा, घरी बायको असता, पेट काढता, उठता बसता.
नाही कळत त्यांका.
शिवगामी. अरे कटप्पा, आता बल्लाळचा पप्पा.
सर सर, मी काय करू?
तू बल्लाळ देव असता.
ओके.
लाईटचा कॅमेरा ऍक्शन.
माहिष्मती को बचाने का समय आ गया है. समय संग फूक दो उटप्पा.
रावशीच्या घोट देऊ तप्पा. अरे मेले, कटप्पा हा ना.
ओके, सॉरी कडप्पा.
कटप्पा. अगं ए काय बायलेचा मंगळसूत्र घातला का मी गळ्यात? काय लिहिलं हा? पाठक कटप्पा.
ओके, येते अप्पा.
अप्पा अप्पा अप्पा, का एवढ्या वेळा सांगल्या नाही तू का? हडप्पा, हडिप्पा.
अरे.
अरे काय बोलायचं आता बोल बाबा.
समय संग फूक दो मेरा पुत्र दरिंदर बाहुबली.
अरे तू दरिद्री चिडा पडली.
रा.
हे बघा, ते पण चिडले.
पुढचा सीन चालू करा.
पुढचं सीन, पुढचं सीन.
काके या 3 नंबर डबल लागया, 1 नंबर 17 कोई तो खतरा.
अरे मेल्या, ए ये
निंजा शंटू नाना लगा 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 लगा.
मेल्या, कालकय करतस का ते श्रीमान सारखं अनबॉक्सिंग करतस? अरे काय बोलतस? अरे हे काय तमिळ आ? जरा मराठीतलं तमिळ करा ना.
तुषारा चोरला माझी फगा फगा तुझ्यासमोर म्हणता शेट्टी शेट्टी
जसप्रीत
रोहित शर्मा.
Travis Travis Head बोललो, हेड फोडो.
Travis Head.
ए, थांबा रे, ए, थांबा रे. अरे असं केलास तर कसं होतं पिक्चर?
तात्यानू हेंका मालवणी बोला घेता.
माझे काय कान फुटले?
ए ए, ए येता अगा चांगलाच मालवणी बोलू घेता. आणि मी काय तो SS Rajamouli वगैरे नाही हा. तुमच्यातलोच आहे आणि आता मुद्दामच इलय. आई आता त्यांनी अहो दशावतार सारखी एवढी मोठी कला आपल्या या मातीत असताना आपण बाहेरच्या लोकांना पैसे देऊन हे पिक्चर करू कशात बोलवतो? आपण आपल्या कलाकारांका घेऊन आपल्या मातीतलो आपलो सिनेमा तयार करूया, म्हणजे मराठी सिनेसृष्टी आणखी समृद्ध होतली. सिनेमे करूया. सिंधुदुर्ग, देवगड, विजयदुर्ग असे पवित्र वास्तू असलेल्या या पावनभूमीत आपण आपल्या सिनेमे गाजवूया आणि मराठी चित्रपटाची हक्काने सिल्वर जुबली करू आणि अख्ख्या जगासमोर ताठ मानाने बोलू, नमो पार्वती पतये.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.